नमस्कार शेतकरी मित्र, Krushi tirth या यूट्यूब चॅनेलमध्ये मी Maruti Jadhav आपले सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्र, आज आपण आलो एका वेगळ्या पिकाच्या ठिकाणी. आतापर्यंत आपण बरेचसे ऊसाचे व्हिडिओ केलेले आहेत आणि आज आपण आलोय अध्यापक Balaso Patil, वाळवा शिरगाव, जिल्हा सांगली यांच्या केळीच्या प्लॉटमध्ये. त्यांनी आतापर्यंत भरपूर शे ऊस शेतीमध्ये त्यांचं काम खूप चांगलं आहे, परंतु थोडासा टर्न घेतला त्यांचे रिटायरमेंट झाल्यानंतर. म्हणजे कॉलेजवर शिक्षक होते, रिटायरमेंट झाल्यानंतर जसं त्यांच्या आयुष्याला एक वेगळा टर्न बसला तसा त्यांनी शेतीमध्ये सुद्धा एक वेगळा टर्न घ्यायचा ठरवलं की लोक रिटायर झाल्यानंतर निवांत आयुष्य जगतात, पण त्यांनी जरा कामामध्ये व्यस्त राहण्यासाठी एक वेगळा पिकामध्ये सुद्धा आपल्या पिकाच्या पॅटर्नमध्ये सुद्धा वेगळा बदल करण्याचं ठरवलं.
वेगळा ते टर्न घेतला.
आणि पाटील सरांनी बऱ्याच लोकांशी डिस्कस करून, चर्चा करून तीन एकरामध्ये केळीचं पीक करायचं ठरवलं. आणि आज आपण बघतोय की अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं त्यांनी तीन एकरामध्ये हा केळीचा प्लॉट उभा केलेला आहे. रस्त्यानं जाणा येणारी लोक सुद्धा अगदी बघत उभा राहावं असा सगळ्यांच्या नजरेमध्ये भरावा असा त्यांनी या ठिकाणी केळीचा प्लॉट उभा केलेला आहे. हे उभा करत असताना त्यांचं कष्ट किती आहे, अगदी सुरुवातीपासून बेसपासून, हे मी सुरुवातीपासून त्यांच्या संपर्कात असल्यामुळं आणि प्रत्येक गोष्टीवर डिस्कशन होत असल्यामुळं मला सुरुवातीपासून याची कल्पना आहे. तरीसुद्धा आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की हा केळीचा प्लॉट उभा करण्यापाठीमागं त्यांनी कशा पद्धतीनं मेहनत घेतलेली आहे, नियोजन केलेलं आहे, प्लॅनिंग केलेलं आहे, हे सगळ्या गोष्टी आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. कारण आज जर बघितलं तर या ऊस पिकाला सुद्धा बरेचसे तरुण शेतकरी आता कंटाळलेले आहेत, कारण मिळणारा दर सगळ्या गोष्टी त्याला कारणीभूत आहे. आणि चार पाच वर्षापूर्वीचा असणारा ऊसाचा दर आणि आजचा ऊसाचा दर म्हणजे दोन हजार सतरा साली सुद्धा ऊसाला तोच दर होता आणि आजही तोच दर आहे ऊसाला. आणि याच्यामध्ये झालेली महागाई यामुळं जी तरुण पिढी आज शेतीमध्ये आलेली आहे ती वेगळ्या पिकाच्या शोधात आहे. आणि सरांनी एक मॉडेल त्या लोकांच्या समोर, तरुण शेतकऱ्यांच्या समोर उभा केलेला आहे केळीचे पिकाच्या रूपानं, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. आणि आज त्यांच्याबरोबर ज्या कंपनीचे आणि रोपं सरांनी आणून लावलेले आहेत त्या कंपनीचे प्रतिनिधी, ॲग्री मॅनेजर आणि कंपनीचे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, तर त्यांच्याकडूनही काही टेक्निकल गोष्टी आपण जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्ते.
तर सर, आपण आमच्या सर्व शेतकरी बंधूंना सांगा की तुमचे हे क्षेत्र किती, लागण कधी केली, कुठल्या व्हरायटीची रोपं आहेत आणि तुम्हाला ही कल्पना कशी सुचली की आपण डायरेक्ट ऊस शेती सोडून केळी शेतीकडे यावं म्हणून?
केळी.
मी वेगवेगळ्या शेतीचा अभ्यास करत असतो. साहेबांना माहीत आहे, मी नेहमी नवीन काही तर मिळतंय का बघत असतो आणि ते बघत असताना मला बी किसानचे काही व्हिडिओ यूट्यूबवर बघायला मिळाले आणि ते बघून मला चांगले वाटले. त्यानंतर मी त्यांच्याशी संपर्क केला आणि मग जी नाईनची बी किसान या कंपनीची मी साधारणपणे तीन हजार सहाशे रोपं इथं मी लावलेली आहेत आणि याची लागण मी वीस तारखेला लावायला चालू केली होती. पंचवीस मेला पंचवीस मे चोवीसला लागण माझी संपलेली आहे आणि आत्ताच्या साधारणपणे आणि तीन चार दिवसांना नऊ महिने या पूर्ण बागेला पू ही होतात. सुरुवातीला <clears throat> साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मी व्ही एस आयची जैविक प्रॉडक्ट अगदी ऊन रखरखीत ऊन असताना देखील माझी कमी रोपं त्यामुळं गेलेली होती. म्हणजे ह्या साडेतीन हजार रोपांपैकी फक्त सहा रोपं माझी मेलेली होती. ते बी काय झालेलं होतं की पाणी तिथं पोचलेलं नव्हतं, पायानं किंवा कुत्र्याने लॅटरल त्याच्यापासून लांब आणलेली होती, त्यामुळंच झालं. नाहीतर पहिल्यापासून मी साधारणपणे बी किसानची ट्रीटमेंट आणि साहेबांचं व्ही एस आयचे प्रॉडक्ट हे दोन्ही एकत्र मी मिक्स करून वापरत असतो.
आता या ठिकाणी कंपनीचे पण प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत, आपला परिचय करून.
अ, नमस्कार, मी किरण किसान, अ, किसान पाठशालामधनं. अ, बी किसान अ, ची चार सायकलची रोपं इथं लागवड झालेली आहेत. अ, सरांनी कॉल केला होता आणि त्यानंतर त्यांनी आग्रह धरला की मला केळी शेतीमध्ये एंट्री करायची, तर तुमच्या मार्गदर्शनाखाली मला केळी करायची आहे. तर सरांनी सुरुवात केली आणि त्यांनी सांगितलं की हा पूर्ण ऊसाचा बेल्ट आहे, तर मला केळी करायला थोडा सक्सेस होईल का नाही ही शंका आहे. पण मी सरांना सांगितलं की आम्ही तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन करू आणि ह्या बेल्टमध्ये सुद्धा तुम्ही केळी चांगल्या प्रकारे करू शकता. अं, सरांचंही त्यांना मार्गदर्शन लागलं आणि जी आम्ही त्यांना गाईडलाईन दिली पूर्ण त्यांनी फॉलो केली आणि आज तुम्ही बघतात की या पद्धतीनं त्यांनी आउटपुट काढले.
या ठिकाणी जर बघितलं आपण शेतकरी मित्र हो तर एक चांगला पर्याय तरुणांच्या समोर सरांनी उभा केलेला आहे.
हॅलो हॅलो
परंतु अगदी केळीची लागण करत असताना अगदी मे महिन्यामध्ये लागण केली त्यांनी
हॅलो.
हम्म.
आणि त्यावेळेला आता सुद्धा मी हा मुद्दा का म्हणून सांगतोय की बरेच जे शेतकरी आता नवीन केळीची लागवड करणार आहे त्यांना सुद्धा हा मुद्दा आहे. आमचे एक मित्र आहेत अविनाश जाधव म्हणून, आता त्यांनी कुठल्या कंपनीची लावली मला माहित नाही, पण जी नाईनचीच केळी त्यांनी लावलेली आहे हिंगणगावला, कडेगाव तालुक्यामध्ये अगदी मुरमाड जमिनीमध्ये, एकदम खडकाळ जमिनीमध्ये केळीची लागवड त्यांनी केलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म.
आणि त्यांचा मला फोन आला एक दिवस अचानक की फोटो पण त्यांनी पाठवले की साहेब केळीची रोपं आणून एकत्र ठेवलेली होती, त्या रोपं अगदी व्यवस्थित होती, पण रोपं लागण केल्यानंतर जर बघितलं तर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी सगळे केळे केळीचे रोपं सुकलेले आहेत, त्याचं निघणारं पान सुकलेलं आहे, काय करायला पाहिजे आता भीती वाटायला लागलेली आहे.
हम्म. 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 हम्म, हम्म.
मी त्यांना सांगितलं की तुम्ही वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं वसंत ऊर्जा, सॉइल हेल्थ आणि थोडंसं जैविक फार्म मधलं ह्युमिनोरा इनोरा कंपनीचं हे असं तीन चार जीवाणूंचं मिश्रणाचं आळवून ड्रिंचिंग करा त्याला आणि ठिबक न सोडण्याऐवजी डायरेक्ट प्लांट टू प्लांट, पौधा टू पौधा ड्रिंचिंग करा.
ड्रेंचिंग करा. थेट जागेवर.
हा, आणि त्यामुळे त्यांनी ड्रिंचिंग केलं आणि लगेच आज ड्रिंचिंग केलं सकाळी आणि संध्याकाळी पाच वाजता त्यांचा फोन आला की सगळी रोपं अगदी व्यवस्थित झालेली आहेत, एकही रोप आता सुकलेलं नाही, काही नाही.
पानं हिरवे हिरवे झालेत, हिरवे झाले.
आणि रोपावर आलेला ट्रेस आणि जो शॉक बसलेला होता तो पूर्णपणे हे झालेला आहे.
शॉक बसलेला उन्हाचा.
कारण हे जे वसंत ऊर्जा वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं जे प्रोडक्ट आहे ते मूळतः पिकावरचा जो ट्रेस, कुठलाही ट्रेस असू द्या, मेकॅनिकल ट्रेस असू द्या, कुठलाही फिजिकल ट्रेस असू द्या, हा ट्रेस कमी करण्याचं काम करतं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. ट्रेस असेल. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. कमी करतो.
आणि तोच धागा पकडून मी त्यांना तो, तसं सरांच्या बाबतीत सुद्धा तोच अनुभव माझ्याकडे होता. सरांनी सुद्धा रोपं लावल्यानंतर थोडीशी रोपं थांबतात का काय, सुकतात का काय अशी परिस्थिती झाली होती.
अच्छा, अच्छा. हम्म, हम्म.
त्यावेळी सुद्धा आम्ही तोच प्रयोग केलेला होता आणि त्यामध्ये आम्हाला शंभर टक्के यश मिळालं होतं.
हम्म. अच्छा. हम्म.
सरांनी सांगितलं की मगाशी त्याच पद्धतीनं की त्यांची फक्त तीन एकरामध्ये म्हणजे छत्तीसशे रोपामध्ये सहा रोपं फक्त गेलेली होती.
हम्म. हम्म, हम्म.
तर हा एक नवीन शेतकऱ्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. आज जर बघितलं आपण तर केळीचे घड जे आहेत ते खूप लांब पडलेले आहेत. दोन्ही फणीच्या मध्ये जे स्पेस असतो तो खूप चांगला स्पेस मिळालेला आहे. त्याची साईज सुद्धा आता जे नवीन जे अगदी जुने या ठिकाणी आपण बघतोय सुरुवातीला जे बाहेर पडलेले घड आहेत ती सुद्धा चांगली आहेत.
हम्म.
काही आता नवीन फुलं बाहेर येत आहेत, त्यांचं पण जर वाढ बघितली अगदी उत्कृष्ट, अगदी एकदम उत्कृष्ट आहे. आणि यामागं सरांची मेहनत पण आहे. सरांनी अगदी आता आम्ही बघितलं किसन चंद्रांचं जैविक जे आहे त्याचं सोल्युशन घालणं, मातीचा नदीकाठच्या मातीचा स्प्रे देणं, अशा अनेक म्हणजे बायोलॉजिकल जैविक गोष्टी सुद्धा, सेंद्रिय गोष्टी सुद्धा रासायनिक बरोबर कंपनीनं दिलेलं रासायनिकचं शेड्यूल आणि त्याबरोबर सरांचा जो आजपर्यंतचा अभ्यास आहे, कारण सरांना त्या रासायनिकपेक्षा सुद्धा जैविकमध्ये सुरुवातीपासून इंटरेस्ट आहे.
हा, ते पण चालू. हम्म, हम्म. इंटरेस्ट आहे.
ऊसाला सुद्धा ते जीवामृत, स्लरी हे वरचेवर करत होते.
हम्म.
आणि या पुढच्या काळामध्ये सुद्धा हा जो प्लॉट आहे कंपनीचं शेड्यूल आहे त्याबरोबर सुद्धा मी असं सुचवेन, माझ्या आतापर्यंतच्या केळीचा माझा फारसा अभ्यास नाही तरी सुद्धा एक जनरल अभ्यासातून सांगेन की निश्चितपणाने या पुढच्या काळामध्ये तुम्ही जे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं के एम बी आहे, पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया आहे, सॉइल हेल्थ आहे, झिंक आयर्न जीवाणू आहेत, गंधक जीवाणू आहेत.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आता थंडी कमी झालेली आहे, गंधक जीवाणूंची फारशी गरज पडणार नाही, परंतु क्रॅकिंग टाळण्यासाठी वगैरे गंधक जीवाणूंचा निश्चित उपयोग होईल.
हम्म, हम्म. हम्म.
आणि शेवटच्या टप्प्यामध्ये ज्यावेळेला तुमचा हार्वेस्टिंगला प्लॉट येतोय त्याच्या अगोदर जर तुम्ही सिलिकेचे जीवाणू हे केले सोडले तर निश्चितपणाने येणाऱ्या जी फळं आहेत त्यांना शायनिंग चांगलं येईल आणि चांगल्या पद्धतीची अगदी रसरशीत फळं बाजारामध्ये तुम्हाला पाठवता येतील.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
तर आज रासायनिक बरोबर जैविकची आतापर्यंत पण जोड दिलेली आहे.
हम्म.
या पुढच्या परिपक्वतेच्या अवस्थेमध्ये सुद्धा अशा पद्धतीची जोड दिली तर निश्चित चांगल्या पद्धतीनं आपणाला हे होईल. सर, अजून एक लोकांच्या मनामध्ये प्रश्न असतो की खर्च याला नेमका किती येतोय, आणि बरीचशी लोक या खर्चाला भिवून त्या ऊसाचं पीक बदलायला तयार नाहीत.
<laughs> चांगला मुद्दा बोलतो. हम्म. तयार नाहीत.
पण बदलणं ही काळाची गरज आहे, कारण बदल ज्यांनी ज्यांनी केला तेच आज बघितलं तर आपण समाजामध्ये किंवा सगळीकडे बघतोय बदल हा महत्वाचा आहे.
हम्म. हम्म. महत्वाचं.
बरेच जण वेगवेगळ्या ट्रेनिंगमध्ये नोकिया कंपनीचं सुद्धा त्यासाठी उदाहरण देतात, त्यांनी बदल स्वीकारला नाही, कंपनी बुडाली.
<laughs> स्वीकारला नाही, बुडाली, बरोबर.
तसं शेतकरी बुडायचा नसला तर शेतकऱ्यांनी सुद्धा वेगवेगळे बदल स्वीकारणं ही काळाची गरज आहे.
हम्म. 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 हम्म.
तसं तुम्ही बदल स्वीकारलेला आहे, तरी सुद्धा लोकांच्या डोक्यामध्ये अलीकडं शेतकऱ्यांच्या मुलांच्याकडे भांडवलाचा अभाव आहे आणि भांडवल नेमकं किती लागतंय लोकांच्या डोक्यामध्ये खर्च भरपूर येतो भरपूर येतो.
हम्म. हम्म.
आज तुमची जी छत्तीसशे झाडं आहेत या स्टेजपर्यंत आणायला तुम्हाला एका झाडाला किती खर्च आला आणि टोटल तीन एकराचा खर्च किती झाला तुमचा
साधारणपणे आत्तापर्यंत रोपं धरून, म्हणजे रोपांचा खर्च जर एकवीस रुपये जर धरला तर आत्तापर्यंत त्र्याहत्तर रुपये मला एका रोपाला खर्च आलाय
कॉस्ट धरून? हम्म हम्म
हम्म.
आत्तापर्यंत.
हम्म. हम्म.
हा
आणि याचं अ, उत्पादनाचं जे के- केळीचं अर्थशास्त्र आहे, जसं सरांनी सांगितलं की सत्तर रुपये त्यांचा एका झाडाचा खर्च आलेला आहे.
हं.
आणि हा जर बंच बघितला आपण तर अ, पंचवीस किलो याचं वजन जाईल. समजा आपण ॲव्हरेज जरी पकडलं, वीस किलो जरी वजन पकडलं आणि आजचा जो मार्केट रेट आहे अ, सोळा ते तेवीस रुपये चांगल्या क्वालिटीच्या केळीला आहे आणि तो रेट जर पकडला तर तुम्ही वीस किलो जरी बंच पकडला तरी तुमचं तीनशे रुपये झाडाचं, अडीचशे ते तीनशे रुपये प्रति झाड उत्पादन तुमचं येतं आहे, म्हणजे इन्कम येतं आहे आणि खर्च तुमचा सत्तर रुपये.
सत्तर रुपये.
हां, तर तुमचं तीन पट तुमचं प्रॉफिट त्याच्यामध्ये येतं आहे.
हा हा
आणि आमचं जे गाईडलाईन आहे की आम्ही सांगतो की केळीमध्ये कमीत कमी जसं ऊस तुम्ही चालवतात, दुरी तिरी घेतात, तसं केळीसुद्धा तीन वर्षे पंचवर्षीय योजना ठेवूनच चालवायची.
हम्म
त्यामुळे ग्राफ घ्यायचा, अं, पाच बाय सातचा ग्राफ झिगझॅग पद्धतीने जर केलं तर तुम्ही तीन वर्षे पंचवर्षीय योजना याच्यामध्ये चालवू शकता केळीमध्ये. म्हणजे थोडक्यात सांगायचं जर तर केळीमध्ये पैसा आहे आणि तेवढा प्रॉफिट पण आहे.
हम्म हा आता हे सर तुमचं अंतर किती आहे सर्वसाधारणपणे?
सक्षम करू शकता केळी तुम्ही.
आता
पाच बाय ह्याच्यामध्ये दोन लाईनमध्ये पाच फूट अंतर आहे आणि दोन रोपांमधलं सात फूट अंतर आहे.
हम्म.
जिगजॅग पद्धतीने लावलेलं आहे.
पाच बाय सातचा आहे, जिग जिगजॅग
पाच बाय सात. हां,
पाच बाय सात.
जिगजॅग पद्धतीने.
जगजग आहे.
आता हे जे ठिबक केलेलं आहे तुम्ही, ठिबक कुठल्या कंपनीचं आहे?
हे ठिबक आहे ते नेटाफिमचं आहे.
नेटाफिमचं आहे. हे म्हणजे मॅन्युअल आहे का ऑटोमायझेशन आहे?
मॅन्युअल आहे पूर्ण.
पूर्ण मॅन्युअल आहे शंभर टक्के.
शंभर
आता ह्याच्यात नेटाफिमचं जे ठिबक केलं या केळीच्या सर्वसाधारण तीन एकर प्लॉटला तुम्हाला खर्च किती आला?
तीन एकर. माझं बाकीचं दोन हजार नऊचं आरव्या पाईप वगैरे होत्या या, म्हणजे त्याच्यामध्ये सब हां
हा सब
हम्म, सबलाईन सबलाईन.
सबमेन वगैरे होत्या. लॅटरल फक्त मला चौऱ्याऐंशी हजार रुपयाच्या लागल्या तीन एकरासाठी.
तीन एकरसाठी. हम्म.
निश्चितपणानं सरांनी एक चांगलं काम या ठिकाणी उभा केलेलं आहे. रिटायरमेंटच्या काळामध्ये सुद्धा, रिटायरमेंट झाल्यानंतर खऱ्या अर्थानं त्यांनी ह्या कामाला सुरुवात केली आणि अजून त्यांना आता असं कंपनीचे जे प्रतिनिधी आहेत त्यांनी सांगितलं की पंचवार्षिक योजना आहे, म्हणजे अजून त्यांना पाच वर्ष पुढं चालवू शकतात ते.
हम्म, हम्म. आरामात हा प्लॉट चालू शकतात, हाच प्लॉट चालू शकतात.
तर निश्चितपणानं त्यांना एक या ठिकाणी रिटायरमेंट नंतर एक काम चांगलं उभा राहिलेलं आहे. त्यांचा वेळ या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं जाईल, त्यांचं आरोग्य चांगलं राहील, कारण या ठिकाणी ऑक्सिजन भरपूर आहे, सावली भरपूर आहे, नॅचरल एसीमध्ये राहिल्यासारखं आहे आणि त्यांचं आरोग्य सुद्धा पुढचं चांगल्या पद्धतीनं त्यांना घालवता येईल
ऑक्सिजन भरपूर आहे, सावली भरपूर आहे, नॅचरल एसी मध्ये
आभार.
आणि <laughs> आर्थिक सुद्धा त्यांना सक्षमीकरण चांगलं राहील. रिटायरमेंट नंतरचा इन्कमचा सोर्स सुद्धा चांगला राहील. त्यांच्या कुटुंबाची, त्यांच्या घरातील सर्व सदस्यांची त्यांना साथ आहे चांगली, त्यामुळे ते वेळ एवढा या ठिकाणी देऊ शकतात.
देऊ शकतो.
तर या ठिकाणी कंपनीचे प्रतिनिधी सर या ठिकाणी तेजस पाटील म्हणून तासगावचे एक इच्छुक शेतकरी आहेत, ते त्यांना सुद्धा केळी लागण करायची आहे आणि माहिती घेण्यासाठी ते या ठिकाणी आलेले आहेत. तर असे बरेचसे तरुण शेतकरी या पुढच्या काळामध्ये केळी पिकामध्ये उतरतील. आणि आता चर्चा झाली कंपनीच्या लोकांच्या बरोबर, जसं की ही नदीकाठची जमीन आहे वाळवा शिरगाव म्हणजे त्या बाजूची जी नदीकाठची काळी कसदार जमीन आहे, परंतु कडेगाव, खानापूर तालुका या तालुक्यामध्ये सुद्धा मुरमाड जमिनीमध्ये सुद्धा केळीचं पीक
हम्म.
चांगलं
चांगल्या पद्धतीने येतं.
चांगल्या प्रकारे
उलट त्याला रोगराईचं प्रमाण थोडं कमी राहतं.
कमी येतं, कमी राहतं आणि माल
कमी राहतं. हो.
तर हा तर त्या ठिकाणी सुद्धा शेतकऱ्यांना या केळी पिकामध्ये हे घेण्याला म्हणजे काम करायला संधी आहे.
लवकर तयार होतो.
तरुण शेतकऱ्यांना मी नक्कीच विनंती करेन आजच्या या मुलाखतीच्या निमित्तानं की आपण सुद्धा एकच ऊस ऊस न करता थोडंसं वेगळा पर्याय म्हणून या केळी पिकाकडं पाहायला हरकत नाही. आणि निश्चितपणानं आपणाला या ठिकाणी सरांनी एक चांगलं मॉडेल उभा केलंय, ते सुद्धा आपणाला इथं येऊन जर तुम्ही बघितलं, माहिती घेतली तर माहिती चांगल्या पद्धतीनं, म्हणजे तुम्ही बाहेर गेला तर तुम्हाला फक्त रासायनिकची माहिती मिळेल, पण सरांच्याकडे आला तर जैविक, ऑर्गॅनिक आणि रासायनिक तिन्हीचं एकात्मिक व्यवस्थापन कसं करावं ही सरांच्याकडनं माहिती मिळेल.
हम्म. कसं करावं
आणि त्यांचा प्राध्यापकाचा पिंड असल्यामुळं ते समजून एकदम तुम्हाला परफेक्ट सांगणार, त्याबद्दल काही शंका नाही.
खूप समजून सांगतो.
तर सरांना पुढच्या या हार्वेस्टिंगच्या दृष्टीनं, परिपक्वतेच्या दृष्टीनं आणि त्यांच्या पुढच्या लाईफच्या आरोग्याच्या दृष्टीनं शुभेच्छा देतो. या ठिकाणी कंपनीचे प्रतिनिधी आहेत, त्यांनाही या ठिकाणी धन्यवाद देतो आणि आपल्या या मुलाखतीला पूर्णविराम देतो. धन्यवाद.
धन्यवाद.
एक मिनिट, मी एकटाही काय करू शकत नाही. तुमचं आतापर्यंत जसं सहकार्य लाभलंय असं मला लाभो आणि यापेक्षा चांगला, माझ्यापेक्षा आणखी तेजसचा किंवा आणखी या व्हिडिओ बघून जे प्लॉट करणार आहेत त्यांचा चांगला येवो आणि या सर्वांना तुम्ही मार्गदर्शन करा.
हम्म.
मला मार्गदर्शन केल्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे.